Audio Jungle. Audio Jungle.
वीरशैव सिद्धांत प्रबोध परीक्षेत डॉक्टर सुरेखा जतकर राज्यात प्रथम. स्पर्धेतील यशाबद्दल महिला मंडळाने केला सत्कार. वाराणसीतील श्रीकाशी जगद्गुरू विश्वाराध्य वीरशैव विद्यापीठाने घेतलेल्या वीरशैव सिद्धांत प्रबोध व प्रवीण परीक्षेमध्ये बुलढाणा येथील डॉक्टर सुरेखा सुरेश जतकर ह्या राज्यातून प्रथम आल्या आहेत. या घवघवीत यशाबद्दल बुलढाणा येथील शिवपार्वती बहुउद्देशीय महिला मंडळाच्या वतीने डॉक्टर सुरेखा जतकर तसेच सुजाता चित्ते, दुर्गावाणी व कीर्ती कारंजकर या इतर गुणवंतांचा एका छोटेखानी कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मंडळाच्या अध्यक्षा ज्योती फिसके, माधुरी कारंजकर, अंजली चोपडे यांच्यासह इतर महिला उपस्थित होत्या.